नमः शिवाय.
सात. किती प्रदक्षिणा झाल्या? सात. माताजी, पिताजी, कर दो मेरी शादी. पार्वती माता, भगवान शंकर म्हणताय, बेटा, तू पृथ्वी प्रदक्षिणा केला नाही, तुझं लग्न कस काय आधी होईल? बाबा, माताजी, पिताजी, मेरी सात पृथ्वी परिक्रमा हो गई. सात? एक भी नहीं की. तू तो यही खड़ा है, यही घूम रहा है. घूम नहीं रहा हूं, परिक्रमा कर रहा हूं. सात कर दी मैंने. सात कैसे कर दी? देखो, दाढ़ी वाले बाबा शिव पुराण कथा सुना रहे हैं इधर. उनके शिव पुराण में आपने कहा था पहले दिन. शिवपुराण कोणी कोणाला सांगितले? भगवान शंकरांनी नंदी, नंदी पुढे सनत कुमार, सनत कुमारांनी व्यासमुनी, व्यासमुनींनी, बापरे, सोतमुनी. जागेवाले का सगळे? सोतमुनी. लक्षात आलं का? भगवान गणपती सांगताय, तुम्ही शिवपुराणात सांगितलेलं आहे, पितृश्च, आई वडिलांना आई वडिलांना नमस्कार करून, पित्रोश्च पूजनम कृत्वा परिक्रमं च करोति यः तस्य वै पृथ्वीजन्य फलम भवती इति निश्चितम. आई वडिलांचं पूजन करून, नमस्कार करून त्यांना जी प्रदक्षिणा मारली जाते, तस्य वै पृथ्वीजन्य फलम भवती, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. तुम्ही शिवपुराणात सांगितलेलं आहे. पार्वती माता म्हटलं, बेटा, बरोबर आहे. पण भगवान शंकर म्हटले, नाही रे, तसं वशिल्यानं चालणार नाही. मग ते शिवपुराणातलं खोटं आहे का? आता आईनं पक्ष घेतला, आई बनल्या वकील. का हो, तुम्हीच तर सांगितलंय ना शिवपुराणात, आणि काय तुम्ही कायदा बनवता आणि कायद्याचं पालन नाही करा? माझ्या मुलाने सात प्रदक्षिणा केल्या. गणपती बाप्पा म्हटलं, सात झाल्या ना माताजी, माझं लग्न केलं पाहिजे की नाही आधी? फिरलं त्या मोरावाल्याला. अरे, पण मग तो नाराज होईल ना. नाराज होऊ द्या, कायद्याचं पालन केलं पाहिजे. ठीक आहे. मग आता युक्तिवादामध्ये युक्तिवाद जर प्रबळ ठरला.